Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण गौरी आवाहनाचा व्हिडिओ पाहणार आहात. तर सर्वप्रथम तुम्हाला गौरी आवाहनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आता आपण आम्ही आमच्या गौरी कशा आहेत आणि ते आम्ही कशा आणतो तो व्हिडिओ तुम्ही पहा. लागलं वरती. हां, अगरबत्ती इथेच लाव.
इथं पहिल्यांदा जलदेवतेला पूजन चालू आहे. त्यांना हळद कुंकू घाल. इथे आता गौरीचं पूजन चालू आहे, हळद कुंकू. या बघा आमच्या गौरी. आमच्या गौरी खड्याच्या असतात. घे पटपट फुलं घाल. तेरड्याची फुलं घालायची. तेरड्याच्या पानांवरतीच गौराई ठेवलेल्या आहेत आमच्या. अगरबत्ती वाळायची. ठेव तिथंच रुपव. हां बस, जमिनीला लाव. आता गौराई आपल्या घरी चालल्या आहे.
इथे देवीचं स्थान आहे, तिथे आम्ही गौराई आल्यावर पण इथेच पू-, पहिलं पूजन केलं आणि आता परत गौराई आणण्याच्या वेळेला पण इथे परत पूजन करत आहोत. माझ्या उलट्या हातात दिलंस. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात पाहिलात. आज गौरी आव्हान म्हणजे आमच्याकडे गौरी आणले आम्ही, तो पण व्हिडिओ तुम्ही आत्ता लगेच पाहिलात. पण आमचं गौरींचं असं आहे की आमच्या गौरी येताना मुक्यानी येतात, तोंडामध्ये पाणी घ्यायचं, सूळ भरायची आणि ती घरी येईसपर्यंत जिथून आपण गौराई आणतो पाण्याच्या ठिकाणातून, वाहतं पाणी, विहीर वगैरे असं समुद्र, त्या तिथून, तर ते तिथून येईस यायचं, ते मुक्यानी यायचं, तोंडात पाणी भरायचं आणि घरी येईसपर्यंत मुक्यानी यायचं. आणि मग घरी आल्यावरती गौरी जिथे आपल्याला ठेवायच्या देवाजवळ तिथे ठेवायच्या आणि पूजन करायचं, म्हणजे आपल्या गौरी आल्या. तर तुम्ही म्हणाल की वहिनी काय बोललीचच नाही ह्याच्यामध्ये, तर वहिनी तोंडामध्ये पाणी असल्यामुळे वहिनी काय बोलली नाही. आणि गौरी आणताना आता पहिल्या दिवशी आल्या तर गौरी आणताना आल्या आल्या गौराई सो सोन्याच्या पावलाने असं म्हणायचं. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि ते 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 पण सांगा, ग- गौरी तुमच्या मूर्ती असतो आमची खड्यांची आहे, इतर
Bye bye. हां हां तर ते सांगायचं झालं मेन गोष्ट तर तुमचं काही ठिकाणी गौरी मातीच्या मूर्ती मूर्ती असतात, काही ठिकाणी मुखवटे असतात, तर काही ठिकाणी त्या पुठ्ठ्याच्या असतात.
किंवा मुखवटे असतात, पण.
पण आमच्याकडे त्या खड्यां खडे स्वरूपात असतात, असे सात खडे असतात, तर सात खड्यांच्या आमच्या गौरी असतात. तर तो ते ह्याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आमच्या गौरी कशा आहेत त्यासुद्धा दाखवलेल्या आहेत, तर तुम्ही त्या जरूर पहा. आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग गणपती बाप्पा मोरया, Gaura bye bye, Gaurai माता की जय.
मोरया, bye bye. जय.